अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
पावसाच्या अतिरिक्त वाहून जाणाऱ्या पाण्याचा आणि कुकडी प्रकल्पामधील पाण्याचा पूर्ण क्षमतेनं वापर होऊन जलसंकट कमी होण्याच्या दृष्टीनं डिंभे धरण ते माणिकडोह धरण बोगद्याचे काम त्वरित सुरू करण्यासाठी आदेश जारी करण्याची विनंती खासदार nilesh lanke यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलेल्या पत्रात नमूद करण्यात आलं आहे की कुकडे या संयुक्त प्रकल्पाची निर्मिती पुणे नगर आणि सोलापूर जिल्ह्यातील कायमस्वरूपी दुष्काळी असलेल्या भागातील सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासाठी करण्यात आली आहे. घाटमाथ्यावर पडणाऱ्या पावसाचं पाणी अडवून सद्यस्थितीमध्ये बांधण्यात आलेले धरण आणि कालवे यांचा पुरेपूर वापर होऊन कार्यक्षेत्रामध्ये सिंचन आणि कारखानदारीमध्ये चांगल्या प्रकारे वाढ झाली आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही मार्गी लागलाय. धरणाच्या बांधणीनंतर कुकडी प्रकल्पाअंतर्गत असणारे माणिकडोह धरण पाणलोट क्षेत्र कमी असल्यानं पूर्ण क्षमतेनं भरत नाही. त्यामुळे कुकडी डाव्या कालव्यास पाणी कमी मिळत असल्यानं निदर्शनास आलंय. माणिकडोह धरण अर्धे अधिक रिकामं राहिल्यानं आणि डिंभे धरण प्रत्येक वर्षी पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतरचे पाणी बोगद्याद्वारे माणिकडोह धरणामध्ये सोडल्यानंतर पुणे, नगर, सोलापूर या जिल्ह्यासाठी अतिरिक्त पाणी उपलब्ध होईल आणि भविष्यात या भागातील जलसंकट कमी होण्यास मदत होईल असं लंके यांनी या पत्रात नमूद केलंय. प्रस्तावित बोगद्याच्या कामास महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या नियामक मंडळानं दिनांक 16 मे 2006 रोजी ठराव क्रमांक 44/5 नुसार डिंभे धरणामधील 2.937 TMC अतिरिक्त पाणी डिंभे माणिकडोह बोगद्यातून माणिकडोह धरणामध्ये साठवण्यासाठी करावयाच्या बोगद्याच्या कामास मान्यता दिलेली असल्याची माहिती आहे. सद्यस्थितीमध्ये डिंभे माणिकडोह डाव्या कालव्याची वहन क्षमता कमी आहे. पाणी गळतीचं प्रमाण जास्त आहे. हा कालवा खालच्या बाजूस असल्यानं त्यामुळे माणिकडोह धरणात पाणी सोडता येत नाही. डिंभे ते माणिकडोह बोगदा पूर्ण झाल्यानंतर सिंचन क्षमतेमध्ये वाढ होऊन या पाण्यावर वीज निर्मिती सुद्धा करता येणार असल्याचं खासदार लंके यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.